महाशिवरात्रीनिमित्त आज मी बनवणार आहे उपवासाचे कुरकुरीत असे साबुदाणे वडे. चवीला एकदम उत्तम असे होतात आणि जराही तेलकट न होणारे हे वडे आहेत. त्याबरोबर मी उपवासाची चटणी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, समृद्धी साळुंखे रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे दोन वाटी साबुदाणे आहे, ते मी दोन तीन वेळा चांगले धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाच आणि सहा तासासाठी ठेवून द्यायचे आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर साबुदाणे चांगले धुवून त्यामध्ये जरा कोमट पाणी ठेवलं तर अर्धा तासासाठी आपले ते भिजून होतात आणि मग तुम्ही त्याचे साबुदाणे वडे करू शकता. बघा, हे आपले साबुदाणे चांगलेपणे भिजलेले आहेत. चला मग आता साबुदाणे वडे बनवायची तयारी करूया. एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. पाच मिरच्या आहेत ना, ते मी चांगले धुवून कट करून टाकलेले आहेत. त्यामध्ये पाऊण कप शेंगदाणे घातलेले आहेत त्यामध्ये आणि बाकीचे जरासे शेंगदाणे मी ठेवून दिलेले आहेत चटणीसाठी. आता मिक्सरचा भांडा लावून ते मी आहे ना जाडसर असं वाटून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीत वाटून घ्यायचं आहे. आता वड्याची तयारी करूया. आता जे साबुदाणे आहे जे आपण भिजत घातलेले ते आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. चार मध्यम आकाराचे बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत आणि असे कुस्करून त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आता मिक्सरमध्ये जे आपण जे वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. त्यानंतर दोन चमचे आपल्याला मीठ घालायचं आहे त्यामध्ये. एक चमचा आहे ना जिरं घालायचं आहे त्यामध्ये आपल्याला. चार पाच कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती मी चांगले आहे ना अशी चुरून टाकलेली आहेत त्यामध्ये. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. बटाटा चांगला कुस्करून आपल्याला त्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसं गव्हाच्या कणकेचा गोळा बनवतो ना तशा पद्धतीत असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. आता तो गोळा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा गोळा आहे ना आपण दोन तीन दिवस आहे ना फ्रीजमध्ये ठेवून आपण कधीही वडे आपण बनवून तळून खाऊ शकतो.
आता आपण त्याचे आहे ना साबुदाण्याचे वडे तयार करायला घेऊया. असं जरा जरासा पीठ घेऊन त्याला आपल्याला असा गोल करून नंतर ते दाबून आपल्याला हे अशा पद्धतीत वडे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीत केलेले आहेत मी. अशाच प्रकारचे आपण सर्व साबुदाणे वडे तयार करून घेऊया. आता हे साबुदाणे वड्याचे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आहे ना तेल घेतलेलं आहे. आणि आता बघा तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपले वडे घालत आहेत. हे जे वडे आहेत ना आपल्याला मध्यम गॅसवर आहेत ना तळून घ्यायचे आहेत. ती फ्लेम आपण बारीक ठेवली ना तर काय होतं, वडे हे तेलकट होतात आणि जर जास्त ठेवली तर आहे ना वडे हे आतमधनं कच्चे राहतात आणि वरना करपून जातात. त्यामुळे आपल्याला ही आहे ना मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडना आपल्याला खरपूस असे हे तळून घ्यायचे आहेत. बघा एक साईड आपली चांगली खरपूस भाजलेली गेलेली आहे, त्यामुळे आपण आता दुसऱ्या साईड पलटून घेतलेली आहे. आता आपले वडे तयार झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. आता बघा मी सर्व वडे आता काढून घेतलेले आहेत. हे वडे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, एकदम कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे जरासे खोबऱ्याचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर आपण जे शेंगदाणे जरासे ठेवलेले आहेत ते पण त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर जराशी कोथिंबीर आहे ती पण त्यामध्ये घालायची आहे. नंतर दोन तीन कढीपत्त्याची पाने आहेत ते घालायचे आहेत. नंतर दोन मिरच्या आहेत ते आम्ही घातलेले आहेत त्यामध्ये. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या हिशोबात तुम्ही घालू शकता. नंतर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे. आता जरासं पाणी घालायचं आहे त्यामध्ये आणि बारीक अशी वाटून घेऊया. बघा आता माझी आहे ना चटणी वाटून झालेली आहे, पण मस्तपैकी बारीक अशी वाटलेली गेली आहे ती. आता त्याला आपण फोडणी देऊया. आता एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे छोटंसं, त्यामध्ये जरासं तेल घातलेलं आहे मी. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्त्याचे पाच सहा पानं घातलेली आहेत त्यामध्ये. आणि तडतडली का गॅस बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे जिरं करपणार नाही आपलं जास्त. आता ते आपण ह्या चटणीमध्ये घालून घेऊया. आता आपली फोडणी दिलेली आहे, आता ते आपण एकत्र करून घेऊया.
आता आपली ही उपवासाची चटणी पूर्णपणे रेडी आहे. हे साबुदाणे वडे आणि चटणी पूर्णपणे रेडी आहे. जर तुम्हाला माझ्या अशा नवनवीन रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.